देवघरात पाळा हे महत्त्वाचे 21 नियम. आता कोणते हे 21 नियम आहेत सांगते ऐका. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर पहिला नियम आहे, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो तर त्यांना लाल किंवा केशरी रंग असावा. 2. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. 3. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. 4. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो आणि म्हणूनच आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. 5. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकट उद्भवू शकतात. 6. आपल्याला आपली कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणं गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. 7. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेसाठी ठेवू नयेत. 8. देवाच्या मूर्तींची तोंडे किंवा फोटोंची तोंड ही दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. 9. आपण देवाला जी फुलं वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते, ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. 10. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. 11. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. 12. देवांना कधी एका हाताने नमस्कार करायचा नसतो. 13. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा वेगळा दिवा आणि तुपाचा वेगळा दिवा असावा. 14. समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. 15. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 3 वाती लावा किंवा एक वात लावली तरी देखील चालेल. 16. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र पठण करतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करताना ते शांततेत करायचे कधीही चांगले. देवांना जेव्हा आपण गंध लावतो तर तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठे शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा आणि इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे तामसिक पदार्थ आहेत. तामसिक पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची जर मूर्ती देवघरात ठेवली असेल तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते.
कोणीही भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत. कारण आपण देवांची जी काही सेवा पूजा करतो तर ती आपल्याला लागू पडत नाही, ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत तर त्यांना लागू पडते. अशा प्रकारे आपल्याला हे देवघरात 21 नियम अवश्य पाळायचे आहेत. हे नियम पाळल्याने देवघरात प्रसन्न वाटते, आपल्या घरात देखील शांतता राहते, आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात, घरात नेहमी देवांचा आशीर्वाद राहतो, आपल्या घरात देवांचा वास राहतो आणि आपल्या घरात देव वावरत असतात.